माने बघा एकशे तीस एकशे चाळीस एकशे एक्केचाळीस एकशे एक्कावन रुपये एकशे एक्कावन्न एकशे एकावन एकशे पंचावन्न एकशे साठ एकशे एकशे एकसष्टशे एकशे पासष्ट एकशे पासष्ट एकशे पासष्ट रुपये कर एकशे पासष्ट रुपये एवढं तर कोठे करेव विचार

बर किती पन्नास हजार एकाहत्तर पंचाहत्तर रुपये पंच्याहत्तर ऐंशी नव्वद शंभर शंभर एकशे एक एकशे वीस एक रुपये सगळ्या अंकल चार सत्तर रुपये एकशे रुपये पुढे तीनशे रुपये ऐंशी रुपये तीनशे रुपये तीनशे अकरा रुपये बारा तीनशे बारा पंधरा रुपये तीनशे तीस रुपये तीनशे पंचवीस रुपये तीनशे तीस पस्तीस रुपये तीनशे चाळीस रुपये तीनशे चाळीस रुपये तीनशे चाळीस रुपये तीनशे चाळीस रुपये हो चिके फरशी दोनशे रुपये तीनशे रुपये तीनशे अकरा रुपये एकवीस रुपये तीनशे पंचवीस तीस रुपये तीनशे पस्तीस रुपये तीनशे चाळीस रुपये तीनशे पन्नास रुपये तीनशे पन्नास पंचावन्न रुपये साठ रुपये तीनशे साठ रुपये तीनशे तीनशे सत्तर रुपये

तीनशे रुपये तीनशे एक्वन रुपये चारशे रुपये चारशे एक अकरा रुपये एकवीस पंचवीस तीस रुपये चारशे चाळीस एकावन रुपये चारशे पंचावन्न साठ रुपये सत्तर रुपये चारशे सत्तर रुपये

उद्या नाही कारण यक्के त्याला काय फर पंधरा रुपये पाहू शकत हे साडेगावर पन्नास रुपये अरे पन्नास साडेगवार हे महिंदर ನರಿ ತಿಕ್ಕಿ ಮನೆ ಸುತ್ತಾಡ್ತಾ ಟೆನ್ಶನ್ ಐಸಪ್ ಟೆನ್ಶನ್ ಓಬನ್ ದಿ ಚಟ್ಟೆ ಓಬನ್ ನೈಂಜ್ ಸೊಪ್

शेट नमस्कार।, नमस्कार आज दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस मारणगावच्या तरकारी मार्केटमध्ये भाजीपाड्याला काय बाजार भाव मिळाला आवक फारच कमी आज ज्वेलरी मिरच्या झालेल्या आहेत साडेचारशे पाचशे रुपयापर्यंत काळ्या मिरच्या तिखटवल्या मिरच्या सहाशे रुपयापर्यंत झालेल्या आहेत आज गवारीचे बाजार वाढलेले आहेत गवारी साडेतीनशे साडेचारशे रुपयापर्यंत झालेले आहेत फ्लॉवरी आज दोनशे ते अडीचशे रुपयापर्यंत झालेले आहेत गोभेचे बाजार तीस रुपयापासून सत्तर रुपयापर्यंत झालेले आहेत चवळ्या झालेले आहेत दोनशे ते अडीचशे रुपये अजून फरशे झालेले आहेत पाचशे रुपये चांगल्या फरश्या तारेवरच्या अजून शेवगा शेवगेचे बाजार कमी शेवग्याचे बाजार पंधरा रुपये वीस रुपये किलोपर्यंत कारलेचे बाजार पंधरा रुपये किलो पासून पंचवीस रुपये किलोपर्यंत वटाणा वाटाणाचे बाजार सत्तर रुपये किलो पासून नव्वद रुपये किलो पर्यंत दोडक्याचे बाजार वीस रुपये किलो पासून चांगले दोडके पस्तीस रुपये किलोपर्यंत काकडी काकडी सफेद काकडी झालेली आहे जर अकरा ते पंधरा रुपये किलो हेवी काकडी झालेली आहे शंभर रुपये दहा किलो पासून एकशे सत्तर दहा किलो पर्यंत भेंडी भेंडीचे पर बाजार पंधरा रुपये रुपये बाजार मग सांगितल्याप्रमाणे चांगले पस्तीस रुपये किलो झाले दुधी भोपळा दुधी भोपळे दहा रुपये किलो पासून पंधरा ते वीस रुपये किलो झाले डांगे भोपळा भोपळा दहा रुपये किलो पर्यंत झाले बीट बाजार रुपये रुपये मका मक्याचे बाजार माल बघून बिट्ट्या मका झालेले आहेत रुपये किलो आणि चांगली चांगली मका सत्तर ते ऐंशी रुपये चवळी चवळीचे बाजार अडीचशे रुपयापर्यंत झालेले चवळे कांदा कांद्याचे बाजार स्थिर आहे शंभर रुपयापासून दीडशे रुपये लसूण लसूणाचे बाजार चांगले डॉलर लसूण ऐंशी रुपये किलोपर्यंत पर्यंत आज दहा तारखेला सगळ्यात जास्त आवक कुठल्या आवक नाही कुठलीच आवक नाही आज खूपच आवक आवडत कशाची आवक आज कशाचीच नाही आवक आहे थोडीशी कोबीची आवक आहे आवक आज सगळ्यात जास्त बाजारभाव कशाला मिळाला जास्त बाजारभाव हे फरशीचे बाजारभाव चांगले झालेत आज आणि वाटण्याचे बाजारभाव आहे त्यांना बाजारभाव फरशीची आवक पण मोठ्या प्रमाणात आहे आपण मागणी असल्यामुळे फरशांना बाजार राजम्याचे भाव पडलेले चांगले राजमे पंचवीस ते तीस रुपये किलो पर्यंत गाजर आपल्या इथले नाहीत गाजर बाहेरचे स्टोरेजचे गाजर आहेत तीस रुपये किलो पर्यंत पंचवीस रुपये किलो पासून तीस रुपये किलो पर्यंत भुईमुग शेंग चाळीस रुपये किलो पासून गेल तसे तीनदा शेंग साठ रुपये किलो पर्यंत आणि आवक कशामुळे घटली आवक मध्ये पाऊस नसल्यामुळं आणि उन्हामुळे आवक ओढून आली आणि आता मग प्रमाणात मध्ये येत त्याच्यामुळं थोडीशी आवक हळूहळू हळूहळू पडायला लागले दुपारी मार्केट किती वाजता आपण चालू करतो मार्केट दुपारी आपलं चालू होत दोन वाजता लिलाव चालू होतं येईल तोपर्यंत आपण लिलाव घेत राहतो काय शेतकरी बांधवांना आवाहन काय नाही प्रतवारी व्यवस्थित करा मालाची काळजी घ्या जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील तरकारी मार्केटमध्ये भाजीपाल्याचे बाजारभाव आपल्याला कडाडलेले पाहायला मिळतात प्रामुख्याने फरशी त्याचबरोबर शेवग्याच्या शेंगा भुईमुगाच्या शेंगा आलं गवारीच्या शेंगा कांदे याचे देखील बाजारभाव आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात दोडका फ्लावर कोबी सगळ्याचीच आवक जरा कमी झाल्यामुळं बाजारभाव चांगल्या प्रकारे मिळताना दिसत आहेत शेतकरी बांधवांना माल निवडून आणा तर जेणेकरून त्याचे पैसे अधिकशे तुम्हाला मिळू शकतात नारायणगावच्या तरकारी मार्केटमध्ये दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भाजीपाल्याला चांगला बाजारभाव पाहायला मिळतोय प्रामुख्याने फ्लावर कोबी गवार याचे बाजारभाव चांगले आहेत शेवट्याचे थोडेसे शे बाजारभाव डाऊन झालेले आहेत काकडीलासुद्धा बाजारभाव चांगला मिळालेला आहे हिरवी काकडी सफेद काकडी यालाही बाजारभाव चांगले आहेत वांगेलाही बाजारभाव चांगला आहे आज दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भाजीपाल्याचा आवक कमी झाली दिसतोय याला कारण म्हणजे ऊन अधिक असल्यामुळे माल अगदी ओढून येतोय आणि त्याच्यामुळे आवक आता जरा घटलेली आहे शेतकरी बांधवांनो माल मोडून आणा जेणेकरून तुम्हाला पैसे त्याचे अधिकशे मिळतील जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे यांचं काम चांगलं राहिल्यामुळे नारायणगावच्या मार्केटमध्ये शेतकऱ्यांचा माल स्वतःच्या समोर नजरेसमोर त्याची विक्री होते त्यामुळे शेतकरी बांधव देखील समाधान व्यक्त करत दोन दिवसापूर्वी भाजीपाल्याचे बाजारभाव खूप गडगडले होते परंतु आज बाजारभाव थोडेसे वाढलेले आहेत फ्लावर कोबीची आवकसुद्धा घटलेली आहे त्याच्यामुळं बाजारभाव अधिक तेजीमध्ये राहतील शेतकरी बांधवांनो माल निवडून आणा जेणेकरून तुमच्या मालाचे चार पैसे अधिकचे होतील सुरेश वाणी बिहार टाइम्स नारायणगाव बातम्या शेतीच्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषण विरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्ट कृत्यला अनुशासन निर्भीड निष्कृह सडेतोड बेधडक आणि रोकटोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपले चॅनल आपली बातमी सबस्क्राइब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका